तुम्ही किती कमवले आजपर्यंत?
आता बी एम डब्ल्यू माझ्याकडे, बी एम डब्ल्यू.
हां, काय बोलताय, बी एम डब्ल्यू?
हॅलो.
हां हॅलो.
अगं प्रतीक्षा, कुठं आहेस तू?
घरीच आहे, बोला ना सर.
अगं ते जॉईनिंग व्हायचं म्हणली होतीस तू, ते काय झालं जॉईनिंग व्हायचं?
कशाबद्दल बोलताय सर?
हे असं म्हणल्यावर कसं ग प्रतीक्षा? अगं काय तू विसरली का काय ग? अगं ते नेटवर्क मार्केटिंग बद्दल बोलतोय मी.
नेटवर्क मार्केटिंग होय.
हा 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 काय झालं त्याच्या जॉईनिंग व्हायचं?
जॉईन होते सर मी, पण मला काय काम करावं लागेल?
अगं प्रतीक्षा, तुला काहीच काम करायची गरज नाही ग तिथं.
काम करायची गरज नाही म्हणजे सर?
अगं म्हणजे तुला काम करायची गरज नाही, तू फक्त तीन माणसांना जोडायचं काम करायचं.
पण सर लोक म्हणतात नेटवर्क मार्केटिंग फळमध्ये फसवतात म्हणून.
अरे ते लोक जेव्हा जॉईन करून डिग्री घेतील ना, तेव्हा त्यांना समजेल नेटवर्क मार्केटिंग काय चीज आहे. तोपर्यंत नाही कळणार त्यांना.
हो सर, पण मला काय काम करावं लागेल तिथे?
अरे प्रतीक्षा, तुला काहीच काम करायची गरज नाही ग. तुला मी सतरा वेळेस सांगतोय, तुझ्या अंडर लोक काम करतील ग.
सर जॉईन करण्यासाठी पैसे तर नाही लागत ना?
अरे प्रतीक्षा, नेटवर्क मार्केटिंग हे असं एकमेव मार्केट आहे जिथं जॉईन व्हायला एक रुपया सुद्धा लागत नाही.
बघा सर, नाही तर पैसे घेसाल तुम्ही जॉईनिंग होण्यासाठी.
अगं नाही ग प्रतीक्षा, नेटवर्क मार्केटिंग मध्ये खूप पैसा आहे, तुझ्याकडून कशाला पैसे घ्यावा आम्ही?
बरं सर, विचार करून सांगते हां.
अगं कशाला विचार करती, नको विचार करू.
बरं सर, एक विचारू का?
अरे बिंदास विचार प्रतीक्षा, इथं लाजायचं नाही विचारायला. लाजला तो इथं टिकतच नाही बघ. लाजणारा माणूस ह्या नेटवर्क मार्केटिंग मध्ये लाजायचं नाही, बिंदास विचार.
तुम्ही किती कमवले आजपर्यंत?
अगं माझ्याकडे पहिलं बैलगाडी होती ग प्रतीक्षा.
हां, मग आत्ता कोणची गाडी आहे सर?
आता बी एम डब्ल्यू माझ्याकडे, बी एम डब्ल्यू.
हां, काय बोलताय, बी एम डब्ल्यू?
हो मग. अरे प्रतीक्षा, ऐकून घे माझं. तू काय नेटवर्क मार्केटिंगला आलतू फालतू समजायला लागली काय? अगं लय पैसा आहे ग इथं नेटवर्क मार्केटिंग मध्ये.
सर मी जॉईन केलं तर मला मिळेल का हो गाडी?
गाडी? अगं गाडी नाही, तुला घोडा मिळेल घोडा. तू फक्त तीन माणसं जॉईन करायचं बघ ग प्रतीक्षा, तू लोडच घेऊ नको जास्त.
सर पहिल्या महिन्यात तुमचं इन्कम किती होतं?
पहिल्या महिन्यात माझं इन्कम होतं बघ अठराशे रुपये माझं इन्कम होतं पहिल्या महिन्यात.
आणि दुसऱ्या महिन्यात सर?
अगं दुसऱ्या महिन्यात माझं इन्कम तुला सांगतो अठराशेवरनं अडीच हजारावर गेलतं. अगं तू पैशाचं नको का विचारू प्रतीक्षा, लय पैसा इथं नेटवर्क मार्केटमध्ये. तू फक्त जॉईन व्हायचं बघ आणि तीन माणसांना जॉईन व्हाय करायचं बघ.
पण सर माझ्याकडून होतील का तीन माणसं जॉईन करणं?
हे बघ, तुला जर मोठे स्वप्न पूर्ण करायचे असतील ना तर तीन माणसांना जॉईन करावंच लागतंय बघ. आणि म्हणायचंच नाही होतील का. अगं तीन काय तीस होतील, तीसचे तीनशे होतील, तीनशेचे तीन हजार होतील. तू तीन माणसाचा विचार सध्याला करूच नको, फक्त जॉईन व्हायचं बघ आणि तीन माणसं कसे जोडता येतील हे बघ. आता ती तीन माणसाला जॉईन करताना त्यांना सांगायचं बा, पुढं तुम्ही तीन माणसं जॉईन करा. मग असे वाढत वाढत बघ ना तीनशेचे तीन हजार सुद्धा होतील.
बरं सर, करते मी विचार हां.
अरे प्रतीक्षा, कशाला विचार करते बाळा, तू जॉईन व्हायचं बघ. जर तुला तुझे स्वप्न पूर्ण करायचे असतील ना तर लवकरात लवकर जॉईन होई, आताच टाइम आहे.
हो सर, मी उद्या करते ना तुम्हाला कॉल.
हे बघ प्रतीक्षा, कल करे सो आज कर, आज करे सो अभी कर. पहिले मला पण विश्वास नव्हता का नेटवर्क मार्केटिंग मध्ये, पण मी जेव्हा मोठ्याल्या व्यक्तीशी भेटलो ना, अगं ते तर महिन्याला, तुला खोटं नाही बोलत, महिन्याला नऊ नऊ हजार रुपये कमवतेत ग ते.
चालतंय सर, उद्या जॉईन करते हां.
हा ये होईना बात. ठेव का मग प्रतीक्षा मी आता?
हो सर, पण मला व्यवस्थित समजून सांगा बरं का.
अरे आमचं कामच आहे ते नीट समजून सांगणं. अरे मी आतापर्यंत तुला सांगतो खोटं नाही बोलत, तीन लाख तीन लाख मुलं मुली मी जॉईन केलेत ग. आणि तुमच्या तुम्हाला नाही समजून सांगायचं आणि कोणाला समजून सांगायचंय मग?
आणि मी एक रुपया पण देणार नाही, आधीच सांगते जॉईनिंगसाठी हां.
अगं एक रुपया नाही, तू आठाने पण देऊ नको ग. फक्त तू जॉईन व्हायचं बघ आणि तीन माणसं आणखीन कसे जोडता येतील आणि त्या तीन माणसांना जास्तीत जास्त कसं वाढवता येतील हे बघ फक्त तू.
नाही तर तुम्ही म्हणसाल की दहा हजाराचे प्रोडक्ट घ्या आणि जॉईन व्हा, असं ते मी नाही करणार. तुम्हाला आताच क्लिअर करते.
अरे प्रतीक्षा, विश्वास आहे ना तुझा माझ्यावर, तू बिनधास्त जॉईन कर ग. ते मामा हे विचारच करू नको तू पैशाचा.
ठीक आहे सर, उद्या येते मी बीडला, मग भेटते तुम्हाला तिथं.
हा चालतं चालतं, बिनधास्त ये. आणि जर आणखीन कोणाला जॉईन व्हायचं असेल त्याला सुद्धा घेऊन ये.
चालते सर, उद्या मी येते बीडमध्ये, मग तुम्हाला नक्की कॉल करते आली की.
हा चालते चालते, ठेवू का मग प्रतीक्षा मी आता?
हो सर, ठेवा.
हा हा चालते चालते, लवकर जॉईन हो. हा.
Okay sir, okay.